ओके. है ना? तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच प्रखरतेने, तेवढ्याच आत्मविश्वासाने आपण जे शिकलोय, जे काही आपण शिकतोय, आपला सिलेबस परत एकदा सांगतो, जगातले जे काही टॉप, जगातले बोलतोय मी तुम्हाला, not only the Indian Maharashtra, जगातले जेवढे टॉप ब्रँड असतील दोन तीन चार पाच, त्याच्यातला मी गॅरंटी सांगतो की आपला सिलेबस त्याच्यातला टॉप फाईव्ह टाईप थ्री मधला आहे. एवढा आपण मेहनत केली त्याच्यावर वीस वर्ष, त्याच्यानंतर आपण सिलेबस आणला. हा ठीक आहे, one of the typing mistake एखादी असू शकते, बट एक प्रोसेस असते, एक मटेरियलिस्टिक म्हणजे प्रॅक्टिसयुक्त मटेरियल मटेरियल असलं पाहिजे एज्युकेशनमध्ये. ते टोटल ठरवून मुलांना डेली प्रॅक्टिससाठी मटेरियल अवेलेबल करून दिले, प्लान केलेला आहे, पण तो प्लान एक्झिक्यूट झाला पाहिजे, त्याच पद्धतीने तो अप्लाय झाला पाहिजे, तर त्याचे खऱ्या अर्थाने रिटर्न पण येतात आणि मुलं करतात. त्यांना मोटिवेट करणं म्हणजे परत मी झिरो आणि सिनियर बद्दल बोलत होतो की लेवल ज्युनियर हे ते पेज बघितलं, लक्षात आलं, छोटे छोटे कॅल्क्युलेशन, आणि सिनियर मीन्स तर दोन्ही हातांवर. आता मी एक परत तुमचा एक माइंडसेट करून देतो. जर तुम्ही आज दहा कॅल्क्युलेशन झिरो लेवलचे आणि दहा कॅल्क्युलेशन सिनियर लेवलचे करू शकले आणि मी जर तुम्हाला उद्या शंभर कॅल्क्युलेशन दिले तर करू शकतात की नाही? येस या नो? करू शकतात तुम्ही आता. म्हणजे याचा अर्थ लेवल झिरोचा अर्थ काय, इकडे लक्ष द्या. हे तर माझ्यासाठी एकाच दिवसाचं ट्रेनिंग होतं, एक दिवसात लेवल झिरो कंप्लीट. म्हणून अशा चार दिवसाचं पाचवी सहावीतल्या मुलांना, जसं मी तुम्हाला चार दिवस, आज तिसरा दिवस आहे, उद्या परीक्षा घेणार आहे, असं चार दिवसाचं छानपैकी वंडरफुल सेशन विद्यार्थ्यांना घ्यायचं. त्याला मी तुम्हाला प्रॅक्टिस पेपर पण देणार आहे. प्रॅक्टिस पेपरची एक प्रिंट काढायची, त्याच्यावर त्यांचं नाव लिहायला लावायचं, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर लिहायला लावायचा, त्यांना ते प्लान करून ठेवायचं की बाळांनो उद्या मोबाईल नंबर घेऊन या, आपल्याला तुम्हाला तुमचा रिझल्ट मोबाईलवर मिळणार आहे. आणि छानपैकी त्यांना म्हणजे हे बघा, तुमच्या घराजवळची स्कूल असेल, तुमच्या घराजवळचा क्लास असेल, तुमच्याकडे ॲसेट तयार झाले पाहिजे ना, पब्लिक ॲसेट, पब्लिक कॉन्टॅक्ट पण तुमचे आले पाहिजे. आणि अशा पद्धतीने एक व्हॉट्सअप ग्रुप करणं, त्या मुलांचे व्हिडिओ टाकणं, त्या मुलांचे फोटो टाकणं, त्या मुलांचा रिझल्ट टाकणं, आणि मग ते पालक म्हणतात हो या टीचर होत्या का अबॅकस शिकवणाऱ्या. म्हणजे मी अक्षरशः असं होतो की मी खूप मी खूप स्ट्रगल केलाय माझ्या आयुष्यामध्ये. मी एक एम्प्लॉईज, एक वर्कर कॅटेगरी की एक मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात मी काम करत होतो. आणि जेव्हा मला एज्युकेशन सेक्टर म्हणजे it is a transformation म्हणतात त्याला, आयुष्याचं एक ट्रान्सफॉर्मेशन. आणि तेव्हा लोक म्हणायचे यार मी मी म्हणायचो आता विद्यार्थी कसे आणायचे माझ्याकडे, माझं एज्युकेशन बॅकग्राऊंड नाही आणि मला अबॅकस क्लास सुरू करायचं. मी अक्षरशः रिक्षावाल्यांकडनं फोन नंबर घेतले. मग त्या रिक्षावाल्यांना वाटायचं बाबा तुलाच काय रिक्षा सुरू करायची काय part time, first second third असते तर, म्हणजे फॅक्ट सांगतो, it is a fact. पण त्यांना सांगितलं नाही रे बाबा, येत्या शनिवारी मला सेमिनार घ्यायचं, एक काम कर तुझ्याच पोरांना घेऊन ये आणि अजून दोन तीन पोरांना तुझ्या रिक्षात घेऊन ये. सांगण्याचा अर्थ असा की संघर्ष करावा लागतो. तुम जर तुमच्या नशिबी संघर्ष तुमच्या नशिबी जर सर्व ऑलरेडी रेडीमेड सेटअप असेल, तुमचा क्लास असेल, तुमच्याकडे विद्यार्थी असेल, तुम्ही एखाद्या स्कूलला टीचर असाल, तर तुम्ही नशिबवान आहेत की तुमच्याकडे ऑलरेडी हे विद्यार्थी आहेत. तुम्हाला त्याच्यातूनच हे काम सुरू करायचं आहे. पण झिरो, काही बॅकग्राऊंड नसताना एक एम्प्लॉईज कॅटेगरी, एक मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातला मी हजारो वीस हजार विद्यार्थ्यांना शिकू शकतो. माझ्या एका क्लिकवर, एका मेसेजवर, एका माझ्या छोट्याशा न्यूजपेपरमध्ये येणाऱ्या आर्टिकलवर माझे पाच पाचशे सहा सहाशे विद्यार्थी सेमिनारला येऊ शकतात. तर निश्चितच तुम्ही तर माझ्यापेक्षा जास्त स्मार्ट आहेत, चेहऱ्याने पण आणि बुद्धीने पण, तर निश्चित आहेत. तुम्ही पण हे सर्व करू शकतात. पण हे करण्यासाठी लोक किंवा काही आपल्या ज्या कोणी कोणी पण ताई असतील त्या चारशे विद्यार्थ्यांना शिकू शकतात, म्हणजे आपणही शिकू शकतो. ही मानसिकता तुमची तयार असली पाहिजे. म्हणून मी काल म्हटलो होतो की साऱ्या गावभर सांगा, मला माहीत नाही कोणी काय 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 सांगितलं गावभर, की मी अबॅकस क्लास जॉईन केला, पुन्हा परत मी तिथं आलो. माहीत नाही तुम्ही कोणाकोणाला सांगितलं, खरंच सांग, मला हातवरती करून सांगा बरं, कोणाकोणी कोणाकोणाला सांगितलं, हातवरती करून प्रामाणिकपणे सांगा बरं, किती जणांनी सांगितलं मला शिकू द्या. आता बाकीच्या ताईंना काय म्हणजे एकदम ह्या महिन्यात लगेच आपलं फोन बिल किंवा लाईट बिल वाढणार आहे असं काही नाही. काय असतं माहिती का, की आपणच आपण बोलायला आपल्यालाच आपल्याला प्रेझेंट करत नाही. काय काळजी नका करू, माझं एकदम भाऊ बहिणीचा असं एकदम प्रेझेंट मी सांगतोय तुम्हाला, जोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये प्रेझेंट करत नाही स्वतःला, किंवा तुम्ही प्रेझेंट करणं बंद करा. मी उदाहरणार्थ सांगतो, आता खानदेशमध्ये आमच्याकडे अख्खं एखाद्या ब्राह्मणाचं लग्न असतं तेवढं अख्ख्या खानदेशमध्ये पार तेवढे म्हणजे पत्रिकेत नाव असतात. आता जे आहे ते सांगतो, हे सांगण्याचा अर्थ असा, पण गावाकडे जर जाणं बंद केलं तर लोक आपलं नाव सुद्धा टाकणं बंद करतात. तर तुम्ही जर प्रेझेंटमध्ये नसाल तर लोक तुम्हाला विसरतात. हे मी तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे माझा. म्हणून जर आपल्याला प्रेझेंट, एक ताईंची बेल येते मला डोरवर, त्या ताईंना मी फक्त मध्ये घेऊन येतो आणि पुन्हा परत तुम त्या ताई त्यांचं त्यांचं काम करतील नंदिनी मॅडमांबरोबर. एकच मिनिट हा, फक्त एकच मिनिट, एकच मिनिट. ताई एक मिनिट, आलो आलो. आ ताई, हे नंदिनी. हो हो. हा, हा, आले का? Okay okay. त्या बघ बरं आले. ओके चलो, नो प्रॉब्लेम, आलो. हां हां, ओके. ताईंना बुक्स पाहिजे होते, त्या ताई आल्या, ते त्यांचं काम. अं, मॅडम ते बुक काढून ठेवले ताईंना, इथून वीस आणि ते काय जे पाहिजे असेल ते देऊन टाका. Okay, so sorry. Okay, so इकडे लक्ष द्या की अं, कसं हा एक स्ट्रगल असतो सर्वात सुरुवात करण्याचा. म्हणून एखाद्या स्कूलशी छानपैकी आपलं प्रेझेंट करायचं. आता थोडंसं आपण टेक्निकलमध्ये जाऊ. अं, जर मी तुम्हाला असं विचारलं दहा कॅल्क्युलेशन करू शकले तर तुम्ही शंभर पण करू शकता.
तर मी तुम्हाला उद्या दुपारी निवांत निवांत दुपारी कधीतरी वेळ उद्या साडेआठ पर्यंत एक परीक्षा कंप्लीट करायची तुम्हाला. कराल? Hundred percent. मी लयच रिझल्ट बघेल तुमच्या समोर. एक मी लिंक पाठवून देईल तुम्हाला उद्या दुपारी. जेव्हा तुम्ही कुठल्याही ग्रुपमध्ये असाल ना, प्रत्येक ग्रुपमध्ये लेवल झिरो ज्युनियरचे पाठवतो, कारण उद्या शुक्रवार आहे आणि पुन्हा परत मला तुम्हाला एक फार इम्पॉर्टंट टॉपिक शिकवायचा आहे की इकडे लक्ष द्या सर्वजण. उद्या कुठला टॉपिक आहे, फार महत्वाचा टॉपिक आहे, तो बऱ्याच वेळा राहून जातो, पण यावेळेस आपण क्विकली मॅनेज करतो. इकडे लक्षात द्या. मला इम्पॉर्टंट फक्त तुमचं माइंडसेट फार महत्वाचं. मी तुम्हाला हजार पण कॅल्क्युलेशन देऊ शकतो, ते पण मला उद्या बनवायचे आहेत. आपल्या क्लासमध्ये आपण हजार कॅल्क्युलेशन पण बनवू शकतो आणि तेच तुम्हाला परत सोडवायचे. तर मी तुम्हाला काय सांगतो की पॉसिबिलिटीज हा जो चॅप्टर आहे तो बऱ्याच वेळा राहून जातो. तो पॉसिबिलिटीज चॅप्टर आपल्याला उद्या कंप्लीट करायचा आहे. काय पाहिजे?
Question paper.
Question paper आहे बघ इथं आहेत आणि बॅग पण देऊन टाकला ताईंना तिथून हं? आणि सर्टिफिकेट पण देऊन टाक. ओके. तर पॉसिबिलिटीज फार इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, तो उद्या आपण करणार आहे, कोणी मिस करू नका. म्हणजेच काय, रेडी फॉर the calculation म्हटल्यावर मी जसं तुम्हाला सांगतोय फोर, तर तुम्ही सर्वजण फोर करतात आणि पुन्हा परत मी तुम्हाला सांगतो प्लस ट्वेंटी फाईव्ह, हे बघा ट्वेंटी फाईव्ह, आणि मी सांगतो मायनस सेवन, हे बघा मायनस सेवन, आणि मी पुन्हा परत बोलतो मायनस इलेवन आणि आन्सर is the eleven. पण मी असं नाही बोलत ना की प्लीज इकडे लक्ष द्या ट्वेंटी फोर आणि पुन्हा परत मी बोलतो ट्वेंटी सिक्स, हे बघा ट्वेंटी आणि plus six, because six is not here. पण आपण आता शिकलोच नाही अजून सिक्स कसा करायचा. लक्ष द्या मला काय सांगायचंय. याला म्हणतात फॉर्म्युला बेस. हा फॉर्म्युला बेस आपण लेवल वन लेवल टू जेव्हा लेवल थ्री प्रमाणे जाणार आहेत तेव्हा आपल्याला रिकॉल सेन्स या सर्व फॉर्म्युला पद्धतीने शिकणार. But level what is the meaning of level zero? इकडे लक्ष द्या. Level zero is non formula base असलेले कॅल्क्युलेशन. अजून मार्केटमध्ये तुम्हाला सांगतो मी खूप सारे इतके अबॅकसचे आजकाल वेगवेगळ्या फ्रँचायझीज, वेगवेगळे ब्रँड्स आहेत. फक्त बीट ओळखणं आणि बीटचे नंबर लिहिणं, नंबरवरून बीट ड्रॉ करणं, याच्यात सुद्धा साडेतीन हजार रुपये घेतात. याच्यातच सुद्धा साडेतीन हजार रुपये घेतात. आता याच्यामध्ये प्रेझेंटेशनमध्ये जाऊ दोन मिनिटं. आज आपण ही प्रॅक्टिस केली. याच्या पुढे मुद्दाम मला म्हणायचं होतं, इकडे लक्ष द्या, मला उद्या पण तुम्हाला हे शिकवायचंय.
Set the zero. Thirty four.
ताई माझी गरज आहे का? नाही ना? हा सर पण आलेत ना का? हो सर, मी जरा एवढा कंटिन्यू करतो. चालेल चालेल, ओके. सो सर्वजण इकडे लक्ष द्या की हा एक हा बच्चू Calculation.
Four. My set the zero. Thirty four minus two minus one plus three plus fifteen and right.
Plus nine.
Eighty eight minus eight plus seven.
Eighty eight minus eight.
Okay.
आता हा जो बच्चू जे कॅल्क्युलेशन करतोय ना, हे कॅल्क्युलेशन पण आपल्याला शिकायचंय उद्या. दोन पार्ट आहे, तिकडे लक्ष द्या. काय सांगितलं मी तुम्हाला? पॉसिबिलिटी चॅप्टर आणि तो काहीतरी करतोय. Twenty two plus fifty five minus sixty six plus three, answer is one four fourteen. कसं दिसतं? इकडे लक्ष द्या. मला माहिती आहे, आपण आपल्या संसारात आपल्या जो काही नेहमीचा रहाटगाळा असतो आपल्या आयुष्याचा, आपल्याला एक खूप मोठ्या गॅप नंतर आपण काहीतरी नवीन शिकतोय. पण त्यातल्या त्यात मी प्रयत्न करतोय की पुन्हा परत आपलं एक आपुलकीचं नातं भाऊ बहिणीचं. मुद्दाम काय असतं ना, ट्रस्ट फार इम्पॉर्टंट असतो. ज्याच्याकडे तुम्ही शिकतायत किंवा ज्याच्याकडे तुम्ही जी काही विद्या ग्रहण करतोय तिथं फार ट्रस्ट फार इम्पॉर्टंट असतो. का इथला प्रोग्राम एकदम क्लिअर असला पाहिजे. म्हणून हे बघा, रागवून घेणं, बोलणं, समजून सांगणं, वेळ आला तर स्पष्ट बोलणं. पुन्हा परत उद्या उधारी नको बाबा. पटलं तर पटलं, नाही पटलं तर पटलं, पण स्पष्ट बोललेलं कधी चांगलं असतं. म्हणून आपण स्पष्ट बोलत असतो. म्हणजे ना माझ्या मनात उद्या पुन्हा परत ना माझ्या मनात ना तुमच्या मनात, सांगायचं तर अर्थ. आता ते प्रत्येकाला पटेल नाही पटेल, प्रत्येकाची मानसिकतेचा भाग येतो, आपल्याला काही घेणं देणं नाही. पण सांगण्याचा अर्थ असा आहे की एक ट्रस्ट असतो आणि ट्रस्टमध्ये इंटरेस्ट वाढतो. इकडे लक्ष द्या, जर ट्रस्ट वाढला तर इंटरेस्ट वाढतो आणि इंटरेस्ट वाढलं तर आपला एक अटॅचमेंट होते. म्हणजे जी काही नॉलेज असेल किंवा गेन करायचं असेल आपल्याला, हा एक रिलेशन असतं. म्हणजे जे काही गुरु शिष्याचं नातं असेल, शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं असेल, ही परंपरा आहे, ती मी तुम्हाला सांगतोय कशी डेव्हलप होत असते. रेकॉर्डिंग सुरू आहे ना आपलं? ओके. सो अशा पद्धतीने आपण उद्या मेंटल अरिथमेटिक प्रकार काय असतो आणि पॉसिबिलिटीज काय असते ते शिकणार आहेत. मी उद्या टेस्ट तुम्ही करू शकतात म्हणून मी तुमचं माइंडसेट करून घेतलं. पुन्हा परत एकदा सांगतो की जर मला फोर असतील आणि पुन्हा परत मला फोर पाहिजे असेल तर four is not here, four is not here. म्हणजे ही आपलं कॅल्क्युलेशन फॉर्म्युला बेसमध्ये जातं. बट माझ्याकडे टू आहे तर मी काय काय बोललं पाहिजे? इकडे लक्ष द्या सर्वजण पहिले. ताई, मी प्लस वन बोलू शकतो, प्लस टू बोलू शकतो, प्लस फाईव्ह बोलू शकतो, प्लस सिक्स बोलू शकतो, प्लस सेवन बोलू शकतो. बघा किती पॉसिबिलिटीज आहेत माझ्याकडे. या पॉसिबिलिटीज आपल्याला आयडेंटिफाय करता आल्या पाहिजे स्पीडमध्ये. Who is the best teacher? हे बघा, आपल्याकडे आपण महिना महिना लॉंग टाइम आपल्याकडे अशा ताई सहा सहा बॅच त्यांनी अटेंड केल्या आणि जेव्हा त्या सहा ताई करतात तर त्यांना काम नाही म्हणून नाही करत आहे. त्या क्लासमध्ये बसल्यानंतर त्यांना हे सर्व व्हिज्युलाइज व्हायला लागतं. पुन्हा पुन्हा मी का करायला सांगतो की सर्व दिसायला लागतं की वाव, टू म्हणजे त्यांना बोलायची पण गरज नाही, तरी टू त्यांना दिसायला लागतो. फाईव्ह म्हटलं की फाईव्ह दिसायला लागतो. मायनस सिक्स म्हटलं की मायनस सिक्स मुवमेंट व्हायला लागतो. आणि म्हणून ही मॅच्युरिटी तुमची पण वाढेल. पण एक एक पार्ट आहे, एक कम्प्लेशनचा पार्ट आहे. म्हणून completion, what is the meaning of completion? की मी तुम्हाला टेक्निक समजून सांगतोय, प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागेल. आणि खऱ्या अर्थाने पुन्हा परत सर्वात जास्त प्रॅक्टिस कधी होते? When you are applying on ग्राउंड ग्राउंड फ्लोअर. म्हणजे जेव्हा तुम्ही पुन्हा परत हे ॲक्च्युली विद्यार्थ्यांवर अप्लाय करतात किंवा नेक्स्ट जनरेशनवर अप्लाय करतात, तेव्हा खऱ्या अर्थाने तुमची प्रॅक्टिस सुरू होते. अदरवाईज तुम्ही म्हणाल, नाही, मी पाच लेवल शिकेल, सहा लेवल शिकेल, आठ लेवल शिकेल, मग मला कोणी प्रश्न विचारला तर काय? काहीच काळजी करू नका. प्रश्न विचारण्याला जे व्हाईट पेपर आहे ते व्हाईट पेपर. काय सांगायचं? मी आत्ताच लेवल झिरोची परीक्षा दिलेली आहे, तेव्हा मोबाईलमध्ये माझा स्कोअर, मला पण नाईन्टी मिळालेत, मला पण एटी मिळाले. मी आत्ताच लेवल झिरोची टीचर झालेली आहे, मी लेवल झिरो शिकवणार आहे. किंवा मी पुन्हा परत सांगेल की मी आत्ताच लेव्हल फोरची टीचर झालेली आहे. लेव्हल फोर शिकायला मुलांना दोन वर्ष लागतात आणि म्हणून पुढचं पुन्हा परत म्हणू नका की फाईव्हचं काय, सिक्सचं काय, सेवनचं काय. पहिले काय असलं पाहिजे? पहिला जो बेस आहे तो उकडून प्याला पाहिजे, तो एकदम तुमचा कॉन्फिडन्स आला पाहिजे. मग पुढचं सोपंच आहे, हेच आहे. पुन्हा परत काय, टू हंड्रेड फिफ्टी नाईन सेमच आहे. टू हंड्रेड पण दिसतो आणि फिफ्टी पण दिसतो, नाईन पण दिसतो. आपोआप तुमचं फोकस तुमचा फोकस वाढतो. पहिले फोकस आपला युनिट रॉडवर आहे, नंतर आपण टू रॉडवर करतो, नंतर थ्री रॉड, फोर रॉड. आपोआप आपलं कॉन्सन्ट्रेट झालं की आपलं विजन वाढतं, आपोआप आपल्याला ते दिसायला लागतं. म्हणून त्या कोणीही काही शंका घेऊ नका. पण नो प्रॉब्लेम, उद्या आपण एक कम्प्लीट टेस्ट करणार आहेत, सर्वजण कम्प्लीट करतील, एन्जॉय करतील. आणि आपण आज काय शिकलो ते परत एकदा सांगतो की आपण आज मला आता कुठलंही कॅल्क्युलेशन दिलं, पण कुठलंही कुठलं नॉन फॉर्म्युला बेस, सर्वजण मनातल्या मनात बोला, नॉन फॉर्म्युला बेस. आणि ते कॅल्क्युलेशन बनवणारी पण, शिकवणारी पण संस्था पूर्ण जगातली एकमेव आपली ब्रेन ट्रेन आहे. परत एकदा सांगतो, त्याला म्हणतात पॉसिबिलिटीज. हे जगातलं कुठलीच संस्था शिकवत नाही. परत एकदा सांगतो, ऑन the record सांगतोय, कुठलीच संस्था शिकवत नाही, कारण कोणालाच वाटत नाही की सर्व सर्वच पत्ते ओपन करावेत, पण आपण सर्व शिकवतो. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा की what is the possibilities. He possibilities जर तुमच्या, कारण आपल्याला बेस्ट टीचर हवे आहेत आणि बेस्ट टीचर असतील तर पेन पेपरची गरज नाही, कुठल्याही बुकची गरज नाही. तरी पण मी तुम्हाला आता माझ्यासमोर पहिल्या लेवलचे मुलं असतील तर पहिल्या लेवलचे मला कॅल्क्युलेशन विचारता आले पाहिजे. चौथ्या लेवलचा मुलगा आहे तर चौथ्या लेवलचं कॅल्क्युलेशन विचारता आला पाहिजे. झिरो लेवलचा मुलगा आहे तर झिरो लेवलचं विचारता आले पाहिजे. याच्यासाठी आपली बेस्ट प्रॅक्टिस झालेली पाहिजे आणि त्यासाठी जो काय बेस आहे आपला तिथं आपण बघा, बुक तुम्हाला सिलेबस बुक मिळणार आहे, त्याच्यात खूप सारे कॅल्क्युलेशन आहेत. वर्गावर जाण्याच्या आधी ते तुम्ही करायचं जे ते सर्व तुम्हाला खूप मेहनत करावी लागणार आहे. हा एक लाखाचा कोर्स आहे, मेहनत ही तुमची मेहनतीच आहे, तुमच्या संघर्षाची, तुमच्या टाइमची मेहनत आहे, टाइमचा पैसा आहे. आपण काय एक लाख रुपये म्हणतोय, कारण तुम्ही तेवढी मेहनत करणार आहे, ते तुमच्या मेहनतीचे पैसे आहेत, तुम्ही तेवढा वेळ देणार आहेत त्याच्यावर, त्या वेळेचे पैसे आहेत.
आणि म्हणून ती मेहनत तुमचा, आपण आपली जरी एनजीओ आहे, आपण जरी आपण सभासदांना आपण शिकवतो, पण त्या मेहनतीचे पैसे आहेत, म्हणून त्या तेवढ्याच अटेन्शनने आपल्याला ऍप्लिकेशन करायचे आहेत. सो पुन्हा परत जाण्याच्या आधी रेडी फॉर the calculation. आणि आज सर्व जणांनी प्रामाणिकपणे कॉन्फिडन्स आला असेल तर की मी कॅल्क्युलेशन करू शकते, तर ते उद्याच्या एक्झाममध्ये दिसलं पाहिजे. ठीक आहे. आणि मग मी एकच सांगतो की जर दहा कॅल्क्युलेशन करू शकतो तर आपण हजार पण करू शकतो, पण प्रॅक्टिस ही आपल्याला करावं लागेल. Ready for the calculation. Okay, please ready for the calculation. Thirty nine minus twenty four plus twenty six. बऱ्याच जणांचं उत्तर चुकले इथं. सेट the zero करा, सेट the zero करा, सेट the zero करा. समथिंग I don't know काय झालं मला हॅपन, का माझ्याकडनं रॉंग बोललं गेलं मला माहित नाही, पण जस्ट मी रॉंग बोललं गेलं का हिमाप्रभाताई, काही रॉंग बोललं गेलं माझ्याकडनं? हां, ओके, म्हणून चुकलं, म्हणून मी लगेच एक चुकलं, कारण विद्यार्थी चुकणार ना, म्हणून मला लक्षात आलं की खूप सारे विद्यार्थी चुकले, म्हणून मी सांगितलं की मला नंतर ईमेल रिअलाईज झालं की माझ्याकडनं काहीतरी माझ्याकडनं चुकलं. Ready for the calculation please everyone. Okay, thirty eight minus twenty six plus twenty five. बऱ्यापैकी ताईंचे आन्सर आहेत, चांगले आहेत. Minus seventeen, one seven minus seventeen, minus seventeen करा. मायनस वन डाव्या हातावर, मायनस टेन डाव्या हातावर करा पहिले पूजाताई, आणि सेवन राईट हँडवर करा मायनस सेवन. सर्व सर्व बोटं क्लोज करून टाका. ते सेवन आहेत ना, ते फाईव्ह आणि टू, सेवन सर्व क्लोज करून टाका पूजाताई. ते सेवन आहेत तुमच्या हातावर, सेवन होते ना. काय झालं इकडे लक्षात द्या, झिरो करा सर्वजण, इकडे लक्षात इकडे काय झालं ना, आपल्या बॉडी आणि माइंड, बॉडी आणि बॉडी आणि ऍक्शन, ब्रेनचं एक अजून लिंक व्हायचं आहे, कारण आपल्याला अजून ट्रस्ट बसत नाही. हा सेवन आहे का, हा सिक्स आहे का, हा ट्वेंटी आहे का, हा फोर आहे का, असं थोडंसं अजून आपल्याला ट्रस्ट बसत नाहीये, थोडासा ट्रस्ट बसत नाहीये, म्हणून थोडी प्रॅक्टिसची गरज आहे. म्हणून काही घाई नका करू, घाई नाहीये, पण जर आल्यानंतर मुलं या क्लासमध्ये सुद्धा आन्सर देतील. रेडी फॉर the calculation, बघूया कोण आन्सर देतं. Ready for the calculation please everyone, थोडासा fast. Twenty four minus twenty two plus one minus three plus six minus one plus twenty minus fifteen. Answer is बघा आता ही ताई ना, पूजा ताई, खूप काही जास्त दिवस झाले नाही. ही रवीना ताई, ही रवीना ताईंना खूप काही जास्त दिवस झालेले नाही. किंवा माधुरी ताई लोखंडे मला माहीत नाही त्या मेंबर आहेत का नवीन आहेत मला माहीत नाही. बट विद्याताई तर आहेत मला माहित. हिमाप्रभाताई तुम्हाला येईलच. Answer is the one. जर ह्या करू शकता तर आपण पण करू शकतो, करू शकतो. पण टेक्नॉलॉजी आहे, माझा साऊंड तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचला नसेल ही पण एक अडचण असू शकते, रेंजमध्ये नसाल. बट जर त्यांच्यासारखी तुम्ही थोडीशी, कारण त्यांनी आधी दोन व्हिडिओ बघितले असतील आपल्या यूट्यूबचे, मी ज्यांना लिंक दिले असतील त्याच्यामध्ये त्यांनी प्रॅक्टिस केली असेल आणि म्हणून त्या आता सहज करू शकतात. म्हणजेच काय, प्रयत्न प्रयत्न केल्यानंतर वेळ दिला, वेळ केल्यानंतर होतं. सो दहा पन्नास झालेत बरोबर. अशा पद्धतीने आपण नऊ चाळीस तर नऊ आपण जवळजवळ सहा आपण सत्तर एक तास सत्तर मिनिट क्लास घेत असतो. आणि म्हणून सर्वात महत्त्वाचं तुमचं कौतुक आहे की हे नवीन काहीतरी खूळ आपल्या डोक्यात आलं म्हणून आपण एवढा वेळ देतोय. मग जेवण, मग साहेबांचं जेवण झालं असेल, सर्व आवरून निवरून सर्व बसायचं, हा मोठा संघर्ष आहे तुमच्या सर्व महिलांचा, मला माहिती आहे. पण त्यातल्या त्यात आमच्या ताई लोक रात्री बारा बारा वाजेपर्यंत पण बसतात कधी कधी क्लासला. या बाकीच्या ताईंना माहिती असेल आधीच्या वेदिक मॅथला बसलं तर तीच परिस्थिती असते किंवा अबॅकसला पण. आपण चालत राहिलं तर चालूच असतं साडे अकरा बारा तरी आपण त्यातल्या त्यात एक सर्वांची सूचना आहे की एकच तास घ्यायचा, म्हणून आपण एखाद दहा मिनिटं इकडे तिकडे होतात. So thank you, learning time is over. आज आपण खूप सर्वांनी एन्जॉय केला, प्रॅक्टिस केली. उद्या मी तुम्हाला एक टेस्ट देणार आहे, उद्याचा फार इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्याच्यानंतर आपण आपण पॉसिबिलिटीज, त्याच्यानंतर आपण मेंटल अरिथमेटिक, हे सर्व गोष्टी शिकून घेणार आहेत. आणि या सर्व गोष्टी बाय the प्रॅक्टिसने स्ट्रॉंगली डेव्हलप करता येतात. हे आपण इंट्रोडक्टरी शिकतोय. परत एकदा सांगतो, पण इंट्रोडक्टरी म्हणजे जर आपला ब्रेन म्हातारपणी सुद्धा जर आपल्याला तरुण ठेवायचा असेल तर जे शिकतोय, जे आपण शिकतोय त्याचा जरी व्यायाम करत राहिला, म्हणजे फॉर एक्झाम्पल असं की ग्रीन जिम मध्ये काही खूप वेटलिफ्टिंग नसतात, पण तरी ती ग्रीन जिम आहेच ना, तिथं पण एक्सरसाइज होते ना. म्हणजे जायचं कधी पण आपल्या सवडीप्रमाणे आणि ग्रीन जिम मध्ये जिम करून यायचं. फार ऍडव्हान्स जिम आणि पुन्हा परत हजार रुपये भरून पुन्हा परत त्या जिममध्ये जाऊन वजन उचलायचे, घाम काढायचा, खूप मस्त बॉडी बिल्डिंग करायची, मस्तपैकी पर्सनॅलिटी बनवायची, तो एक तो पॅशन, तो एक तो एक डेडिकेटेडचा पार्ट आहे. पण नॉर्मली पण फिटनेस ठेवण्यासाठी जरी तुम्ही लेवल झिरोच्या जरी कॅल्क्युलेशन शिकले आणि मुलांना शिकवले, there is also brain gym, there is also तुम्ही व्हिज्युअलाइज करताय, there is also तुम्ही दोघं हात वापरतायत, there is also तुमचं माइंड आणि बॉडीचं कॉम्बिनेशन होत आहे. म्हणजे याच्याने ही हे सुद्धा काही कमी नाही, पण त्याला केलं पाहिजे, त्याला अजून आपण सातत्यबद्ध करत राहिलं पाहिजे.
अबॅकस म्हणजे मॅथमॅटिक मुळीच नाही. परत एकदा सांगतो, लोकांनी ते बसवलं कारण त्याच्यात टू ह्याला बसवलं, पुन्हा परत याला टू बसवलं, याला फाईव्ह बसवला, म्हणून तो नाईन झाला, म्हणून त्याला मॅथमॅटिक म्हणतात. पण मी काय सांगतोय, ही ब्रेनची जिमचं साधन आहे, कॉन्सन्ट्रेशन करण्याचं साधन आहे. आणि मग कॉन्सन्ट्रेशन झालं की ब्रेनच्या क्वालिटीज किंवा ब्रेनचे जे काही सुप्त गुण असतात त्याच्यावर पॉलिश केली जाते आणि ते सुप्त गुण पुन्हा परत विकसित होतात. म्हणजे फक्त मॅथमॅटिक्सचं नाही, ही हे अबॅकसचं खरं रहस्य आहे. म्हणून पुन्हा परत आपण भेटू उद्या नाईन थर्टीला. जर दोन चार पाच मिनिटं इकडे तिकडे झालो तर ज्यांची परीक्षा बाकी असेल त्यांनी मात्र ती परीक्षा सोडवायची, अजिबात इकडे तिकडे नाही. आणि वेळेवर जॉईन करा आणि वेळेवर क्लोज करू. Thank you. तरी पण कोणाला काही ताईंना विचारायचं असेल, बोलायचं असेल तर बोलू शकतात. Learning time is over. ज्यांना जायचं असेल त्यांना जाऊ देऊ आपण. काही कामं असतील पेंडिंग, जेवणं खावणं बाकी असतील तर पण मी या निमित्ताने सांगेल की जेवणाचा वेळ साडेनऊच्या आधी करून घ्या. हे पण माझ्यासाठी पुण्याचं काम आहे की तुमचं लेट होणारं जेवण हो वेळेवर व्हायला लागेल आणि एक एक तासात ते पचन व्हायला लागेल. म्हणजे एक चांगलं आहे माझ्यासाठी की काहीतरी चांगलं झालं ज्यांचं लेट जेवण असेल त्यांच्यासाठी. काही ताई जर साडेसात आठ लाख करत असेल तर व्हेरी गुड, खूपच छान. सो ओके, सो एनिवन कोणाला बोलायचं आहे? कोणाला बोलायचं आहे हिमाप्रभाताई का जाऊया? ओके. हां, अंकिता ताई तुम्हाला काही बोलायचं आहे का? अंकिता ताई? ओके, ठीक आहे. चलो बाय बाय. काही डाऊट असला तर पुन्हा परत आपण उद्याच्या सेशनमध्ये भेटू. काही शंका असली तर भेटूया. चलो बाय बाय, बाय बाय. चलो चालेल, चला.